प्रकारच्या पूर्वसंज्ञेवर रामकथा पार पडलेली आहे. आणि जिथं राम आहे, जिथं रामाचं राज्य आहे, तिथं कशाचीच कमी नाही. तुकाराम महाराज सांगतात,
झाले राम राज्य काय उणे आम्हासी, झाले राम राज, झाले राम राज,
झाले राम राज्य काय उणे आम्हासी, झाले राम राज,
झाले राम राज, झाले राम राज, हो काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी, काय उणे आम्हासी, हा काय उणे आम्हासी, झाले राम राज, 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 झाले राम राज,
हो झाले राम राज, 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 झाले राम राज,
झालं रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धर पिक काही ओढल्या मसी. नानखेडवाल्यांना माझी एकच विनंती आहे की प्रत्यक्ष आतापासून पेरण्याची तयारी करा, घर खाली करा, तुमच्या घरात माल मावणार नाही. बाबा, तो तुमच्या दृष्टीने एक प्रकारचं रामराज्यच आहे ना. ओ, भास्करगीर महाराजांचे पावलं लागणं म्हणजे तेवढं एक प्रकारचं भाग्य आहे. त्यांनी तर कीर्तनामध्ये, कळंबेश्वरच्या काल्याच्या कीर्तनामध्ये सांगितलं की खरोखर नांदखेड गाव एवढं एक प्रकारचं आहे की ज्याचं गाव सेवाधारी रूपामध्ये महाराष्ट्रामध्ये गाजते आहे. आणि बाबांनी या सेवाधारी मंडळीचं पंढरपूरलाच परीक्षा घेतलेली आहे.
आणि हे काय एक प्रकारचे सेवादारी तयार झाले तर गजानन महाराज संस्थांमुळे झाले. आणि गजानन महाराजांच्या मुळे, अर्थात भानदास महाराजांच्या मुळे गजानन महाराज आले. गजानन महाराजांच्या मुळे सेवाधारी मंडळ तयार झालं आणि गजानन महाराजांच्याच मुळे आदरणीय बाबा आले. आणि आमच्या एक प्रकारचं भूषण सर्वांचं सखाराम महाराज संस्थानचे गादी मालक आदरणीय बुवाजी पण आले.